सेवार्थ उपक्रमांची चळवळ म्हणजेच कोकण कट्टा. संस्थेच्या स्थापनेपासून ते आजपर्यंत विविध व्यक्ती, संस्था आणि समुदायांनी कोकण कट्टाच्या विविध सेवार्थ उपक्रमांना अगदी सढळ हस्ते आणि विश्वासानं मदत केली. ह्या निशंक पाठबळामुळेच संस्था आपला 25 वर्षांचा प्रवास पूर्ण करत रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करती झाली आहे. या प्रवासात आमच्या पाठीशी उभे राहिलेल्या सर्वांचे आम्ही मनपूर्वक ऋणी आहोत. खरं तर संस्थेच्या 25 वर्षांच्या प्रचंड कार्याचा आढावा एका चलचित्रामध्ये काही मिनिटात घेणं हे तसं कठीणच, मात्र तरीही संस्थेच्या काही निवडक उपक्रमांचा आपल्यासमोर लेखाजोखा सादर करतो. रोजगार मेळावा. तारुण्याच्या उंबरठ्यावर प्रवेश करणाऱ्या प्रत्येक तरुणाला पहिली आस असते ती रोजगाराची, नोकरीची. तरुणांची हीच गरज ओळखून कोकण कट्टा व रोटरी क्लब पार्लेश्वर यांच्या संयुक्त विद्यमानं आजपर्यंत अनेक रोजगार मेळावे भरवले गेले. जलसाक्षरता अभियान. निसर्गाचं भरभरून वरदान लाभलेला कोकण प्रांत हा उन्हाळ्यात मात्र पाण्याचं दुर्भिक्ष सहन करतो. यावर उपाय म्हणून श्री उल्हास परांजपे प्रणित जलवर्धिनी प्रतिष्ठानच्या सहाय्यानं दुर्भिक्ष असलेल्या गावांमधील स्थानिकांच्या श्रमदानातून फेरोसिमेंट टाक्यांची बांधणी केली व तिथला पाण्याचा प्रश्न सोडवला. भाऊबीज भेट. दिवाळीचा सण आपल्या सर्वांसाठीच मोठा असतो. सर्वंकष कल्याणासाठी अंत्योदयाच्या संकल्पनेवर श्रद्धा ठेवत संस्थेतर्फे सलग 9 वर्ष आदिवासी पाड्यातील भगिनींसाठी भाऊबीज भेट ही योजना राबवली जाते. श्री स्वामी समर्थ मठ विलेपार्ले पूर्व यांच्या माध्यमातून विभागातील नागरिकांना भाऊबीज भेट म्हणून एक साडी देण्याचं आवाहन केलं जातं आणि ह्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून संकलित केलेल्या साड्या ह्या विक्रमगड, जव्हार मोखाडा येथील आदिवासी भगिनींना भाऊबीजेला वितरित केल्या जातात. संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षात हा उपक्रम अधिकच विस्तारेल यात शंका नाही. स्मशानातील दिवाळी. मंडळी, दिवाळी म्हटल्यावर आपला चेहरा खुलतो आणि स्मशान म्हटल्यावर तोच चेहरा तितकाच आक्रसतो. मग स्मशान आणि दिवाळी ह्या दोन गोष्टी एकत्र आल्या तर आपल्या कोकण कट्टा परिवारातर्फे प्रत्येक दिवाळी पहाट ही अंधेरीच्या पारसीवाडा स्मशानभूमीच्या कर्मचाऱ्यांसोबत स्मशानातच साजरी केली जाते. त्या त्या ठिकाणच्या गरजवंतांच्या सदिच्छांचं भांडवल हीच संस्थेच्या 25 वर्षांच्या प्रवासातली एक प्रमुख संपत्ती आहे. विनामूल्य भक्ती यात्रा.
भक्तिमार्गाची ओढ असलेल्या आपल्या विभागातील नागरिकांकरता संस्था विनामूल्य भक्ती यात्रा आयोजित करते. अक्कलकोट, शिर्डी, शेगाव, अष्टविनायक, सज्जनगड तसंच गणपतीपुळे अशा संस्थानांची यात्रा दरवर्षी सुमारे 300 भाग्यवान भाविकांना अगदी विनामूल्य घडवली जाते. विद्यार्थ्यांना मदत. विद्यार्थी उद्याचे नागरिक असतात. समाजाच्या या निरागस व आशादायी घटक असलेल्या गरजू विद्यार्थ्यांना कोकण कट्टा तसंच कुलस्वामिनी ट्रस्टच्या माध्यमातून शालेय साहित्याचं वाटप केलं जातं. रोटरी क्लबच्या माध्यमातून आजपर्यंत शेकडो विद्यार्थ्यांना आर्थिक मदत तसंच शिष्यवृत्ती देऊ केली गेली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्याचं लहानपण हे खेळण्यांनी सजलेलं असावं असं आपली संस्था मानते. मुलांचं भावविश्व समृद्ध करण्याच्या प्रयत्नांचा भाग म्हणून विभागातील घरातून खेळून झालेली मात्र सुस्थितीतील खेळणी व सायकली ह्या संकलित केल्या जातात व त्या दुर्गम भागातील अंगणवाडी तसंच बालवाडीला भेट दिल्या जातात. आणि ह्याच उपक्रमाचं फलित म्हणून की काय, आपल्या अर्थसहाय्यातून शिकून सवरून मोठ्या झालेल्या दोन मुली आज कमावत्या झालेल्या आहेत. त्यातील एक झाली आहे डॉक्टर, तर दुसरी अभियंता म्हणजेच इंजिनियर झाली आणि ह्या दोघीही आपली कृतज्ञता व्यक्त करतात. ऐकूया बरं त्यांना काय म्हणायचंय.
नमस्कार, मी साक्षी परांजपे. मी एक इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट स्टुडंट आहे आणि 2023-2024 साली मला माझ्या अकॅडमिक फीजमध्ये काही अडचणी येत होत्या. त्यावेळी माझ्या मामाने निलेश कारेकर यांनी मला रोट्रॅक ग्रुप आणि कोकण कट्टा या ग्रुपशी इंट्रोड्यूस करून दिलं. कोकण कट्टाने काहीही सेकंड क्वेश्चन न विचारता मला माझ्या अकॅडमिक फीजमध्ये मदत केली. त्यासाठी माझं मनापासून धन्यवाद आणि I hope की कोकण कट्टा अशीच खूप जणांची मदत करत राहो. All the very best.
नमस्कार, माझं नाव आरती घाडगे. काही वर्षापूर्वी माझ्या एज्युकेशन फीजसाठी काही अडचणी येत होत्या. त्यावेळेला Ajit pitle हे कोकण कट्टा ग्रुपचे सदस्य यांनी मला खूप मदत केली आर्थिकदृष्ट्या आणि अनेक म्हणजे मानसिकदृष्ट्याही. माझ्या वडिलांना खूप त्यांनी सपोर्ट केला. त्याबद्दल मी त्यांचे खरंच मनशः आभारी आहे आणि अशीच मदत ते इतरांनाही करतात. आणि कोकण कट्टा हा ग्रुप यावर्षी त्यांना 25 वर्ष होत आहेत, त्यासाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा आणि अजित काकांनाही माझे मनापासून धन्यवाद. मी त्यांची कायम आभारी राहीन. धन्यवाद.
समाजाच्या प्रत्येक अंगाला उत्तम जीवन देण्याचा संस्थेचा मानस ह्या उपक्रमातून अधोरेखित होतो. विद्यार्थी मार्गदर्शन शिबिर.
पार्ल्यातील शिक्षणतज्ज्ञ श्री उमेश सावंत आणि प्रफुल्ल सावंत संचलित संस्कार क्लासेसतर्फे 10वीच्या विद्यार्थ्यांकरता मार्गदर्शन शिबिरं आयोजित केली जातात. विसर्जनानंतरची स्वच्छता मोहीम. आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन गणेशोत्सवात होतं आणि उत्सवाअंती गणेश मूर्तींचं वाजत गाजत विसर्जनही होतं. आणि इथेच आपली सामाजिक जबाबदारी ओळखत संस्थेतर्फे 1.5 आणि 7 दिवसांच्या गणेश विसर्जनानंतर जुहू चौपाटी येथे किनारा स्वच्छता मोहीम राबवली जाते. कोकण पर्यटन विकासासाठी जलरंग निसर्ग चित्र प्रदर्शन. मानसीचा चित्रकार हा तुझे निरंतर चित्र काढतो. एक चित्र 100 शब्दांची किमया साधू शकतं असं म्हणतात आणि म्हणूनच निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या आपल्या कोकणात पर्यटन वाढावं, स्थानिक कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध व्हावं, तसंच सेवा कार्याकरता निधी सुद्धा उपलब्ध व्हावा या उद्देशानं आपण राबवतो जलरंगातील निसर्ग चित्र रेखाटन. या उपक्रमामध्ये दापोली तालुक्यातील कोळथरे, हरणे, लाडघर तसंच अलिबाग तालुक्यातील रेवदंडा, गुहागर तालुक्यातील पालशेत अशा कोकणच्या विविध भागातील गुणवंत चित्रकार जलरंगात निसर्ग चित्र रेखाटतात. यातून कलाकारांना आपली कला सादर करता येते, चित्रांच्या विक्रीतून निधी संकलनही होतं, तसंच चित्रातून कोकणातल्या निसर्ग वैभवाचा प्रचार आणि प्रसारही होत राहतो. या उपक्रमात आपली चित्रकला रुजू करणाऱ्या कलाकारांची नावं घेणं हे आमच्या अगत्याचं आहे. आमचे निसर्ग चित्रकार पुढील प्रमाणे: तुषार कदम, जितेंद्र गायकवाड, रुपेश पाटील, संजय महाडिक, निशिकांत पलांडे, किरण गुंजकर, पुरेंद्रकुमार देवगिरकर आणि आशुतोष जाधव. 6000 शालेय विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवणारी अक्षररत्न हस्ताक्षर स्पर्धा. कोकण कट्टा गेली 12 वर्ष किंबहुना गेली 13 वर्ष निरंतर राबवत आहे सुंदर हस्ताक्षर अक्षरधन स्पर्धा. कोकण सन्मान सोहळा. गुणीजनांचा सन्मान हे कुठल्याही व्यक्ती अथवा संस्थेच्या सुसंस्कृतपणाचं निदर्शक असतं. आपला परिवार सुद्धा गुणवंतांची कदर करणारा असल्यानं दरवर्षी कोकणातील शिक्षक, उद्योजक, आरोग्यसेवक, पत्रकार तसंच समाजसेवक यांचा आपण कोकण सन्मान पुरस्काराने गौरव करतो. एका सेवाभावी संस्थेनं दुसऱ्या सेवाभावी संस्था तसंच व्यक्तींचा गौरव करणं म्हणजे तेजाने तेजाचीच आरती होय. वृद्धाश्रम व अनाथाश्रमास सहकार्य.
अनाथाश्रम असो वा वृद्धाश्रम, त्यांच्याकरता काही करता येणं हा आमच्या भाग्याचा व कर्तव्याचा विषय आम्ही समजतो. म्हणून समाजकार्यातील आमचा खारीचा वाटा उचलू दिल्याबद्दल आम्ही पुढील संस्थांचे ऋणायित आहोत. करुणेश्वर वृद्धाश्रम पनवेल, जीवन आनंद कुडाळ, संतोष ठाकूर संचलित ग्रामसंवर्धन अनाथाश्रम पनवेल, साई आधार अनाथाश्रम विरार, तसंच आदिवासी व लहान मुलांचे पालक श्री विशाल परुळेकर. वृक्ष संवर्धन. वृक्ष म्हणजे पर्यावरण साखळीतील अत्यंत महत्त्वाचा घटक. श्री अजितदादा पितळे यांचे तीर्थरूप स्वर्गीय श्री दीनानाथ पितळे यांच्या स्मरणार्थ डहाणू येथील वंकास गावात 100हून अधिक कल्पवृक्षांची लागवड, 3000 शेवग्याच्या झाडांची रोपवाटिका बनवणं, उरण येथील कोमणादेवी ऑक्सिजन पार्क येथे 100 फळझाडांची लागवड, तसंच बांदलवाडी पनवेल येथे रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड. वृक्षवल्ली आम्हा सोयरे. अन्नधान्य संकलन व वितरण. संस्थेतर्फे पार्लेकर नागरिकांना 1 किलो तांदूळ आणि 1 वाटी मूगडाळ देण्याचं आवाहन केलं जातं आणि या आवाहनाला प्रतिसाद म्हणून संकलित झालेला शिधा हा अनाथालय तसंच आदिवासी पाड्यातील बालवाड्या ह्यांना सुपूर्द केला जातो. उदाहरणार्थ भाताणे येथील साई आधार संस्था, पनवेलची बालग्राम संस्था, तसंच देवबांध येथील सह्याद्री आदिवासी संस्था या संस्थांना आपण संकलित शिधा पुरवतो. आपत्ती व्यवस्थापन. सांगली कोल्हापूर भागात आलेल्या पूरप्रसंगी 520 पूरग्रस्त कुटुंबांना श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्वर्यू आदरणीय श्री संभाजी भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे संस्थेनं सर्वतोपरी मदत केली. त्याचप्रमाणे महाड चिपळूण येथील जलप्रलयाप्रसंगी प्रत्यक्ष त्या भागात जाऊन संस्थेच्या कार्यकर्त्यांनी आपत्तीग्रस्तांना जीवनावश्यक तसंच घरगुती उपयोगाच्या वस्तू यथाशक्ती पुरवल्या. ऋण माता पित्यांचं. कोकणकट्टा परिवाराचे अध्वर्यू श्री अजितदादा पितळे हे संस्थेचं कर्तेपण गेली 25 वर्ष समर्थपणे पार पाडतच आहेत. आपल्या स्वतःच्या मातापित्यांचं स्मरणही समाजसेवेतूनच करतात आणि ह्या कार्यात त्यांना संपूर्ण पितळे परिवाराची साथ सुद्धा लाभते. दादांच्या मातोश्री स्वर्गीय विजयालक्ष्मी दीनानाथ पितळे यांच्या स्मरणार्थ लांजा भांबेड येथील राजमाता शिक्षण संस्था संचालित माऊली विद्यालयाला आवश्यक सेवेसाठी स्कूल व्हॅन प्रदान केली. त्याचप्रमाणे अजितदादांचे पिता स्वर्गीय श्री दीनानाथ पितळे यांच्या स्मरणार्थ विविध भागातील 50 गरजूंना शिलाई मशीन पुरवली गेली. नम्र आवाहन. मंडळी, ह्या चलचित्रावरून आपल्याला संस्थेच्या कार्याचा आवाका लक्षात आला असेलच. आजपर्यंत आपण संस्थेच्या पाठीशी जसे उभे राहिलात तसंच यापुढेही आपण राहावं. आपल्या मदतीचा ओघ असाच कायम ठेवावा ही नम्र विनंती.
धन्यवाद.